पालघर जिल्हा काँग्रेस पार्टीमार्फत राज्य सरकारमधील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन हुतात्मा स्तंभासमोर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुरू केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान राज्यात सहन केला जाणार नाही अशा सरकारविरोधात घोषणा देत पालघर जिल्हा काँग्रेस पदाधिकारी चांगलेच आक्रमक झालेले दिसले. मात्र हे चित्र बदलायचं असेल तर काँग्रेसने ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. गटातटाचे राजकारण सोडून काँग्रेसचे पदाधिकारी नेते यांनी एकत्र आले तर पालघर जिल्ह्यातील अनेक समस्या आजही आव वासून उभी आहेत. त्यामध्ये रस्ते, पाणी, लाईट, रोजगार अशा अनेक समस्या मोठ्या प्रमाणात पालघर जिल्ह्यात पाहावयास मिळतात. मात्र काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आता विधानसभेमध्ये चमत्कार दाखवायचा असेल तर गावखेड्यामध्ये कार्यकर्ता पदाधिकारी यांच्यामार्फत नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला तर भविष्यात काँग्रेस चांगला बदल घडवू शकते. मात्र नुसते जोडू मारून होणार नाही तर आता प्रत्यक्ष जनतेमध्ये जाऊन जनतेची कामे करण्यासाठी आंदोलनासह प्रत्यक्ष जनतेच्या कामासाठी अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण बदल घडवायचा असेल तर तो मतपेटीतूनच तुम्हाला घडवावा लागेल. आज झालेल्या जोडो मारो आंदोलनामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, तालुका अध्यक्ष राजेश अधिकारी, काँग्रेसचे जिल्हा तालुका अध्यक्ष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.